नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत हिवाळा काकडी व्यवस्थापन भाग 4. आपली जी काकडी आहे या ठिकाणी 2 पानावर येईल आहे व तुला नुकतंच या ठिकाणी तिसरं पान फुटायला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी आपण पहिला स्प्रे घेत आहोत. त्यामध्ये आपण बाहेर कंपनीचं अँट्राकॉल घेत आहोत. या ठिकाणी आपली 20 लिटरचा पंप आहे, त्यासाठी आपण त्याला 30 ग्रामचं प्रमाण वापरणार आहोत. व तदनंतर यामध्ये जे इन्सेक्टिसाईड आहे त्यामध्ये आपण कॉन्फिडर या इन्सेक्टिसाईडचा वापर करणार आहे. हे बी आपण बाहेर कंपनीचं इन्सेक्टिसाईड घेतलेलं आहे. तदनंतर आपण त्यामध्ये एक जे स्टिकर आहे, स्टिकरचा बी वापर आपण या ठिकाणी करणार आहोत. जे आपण स्टिकर आहे या ठिकाणी 25 mlचा 20 लिटर टाकीसाठी वापर करणार आहोत. व जे आपण या ठिकाणी कॉन्फिडर घेतलेला आहे, सुपर कॉन्फिडर, याचा वापर आपण 10 ml करणार आहे सुरुवातीला. या ठिकाणी आपलं जे काकडी एकदम छोटीशी आहे, या ठिकाणी आपण लगेच आता स्प्रे मारून घेणार आहोत. या ठिकाणी आपण औषध या ठिकाणी भिजू घातलेलं आहे टाकीमध्ये. या ठिकाणी आपला 1 एकरचा प्लाट आहे काकडीचा. आपण बघू राहिला व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण इथं थांबूया. हा व्हिडिओ आपला आवडला तर व्हिडिओ लाईक व शेअर करा व आपल्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.